लाडक्या बहिणींची रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये गर्दी, रक्षाबंधन सेलला उदंड प्रतिसाद. रवींद्र वस्त्र निकेतनच्या रक्षाबंधन सेलने गेली 10 दिवस ग्राहकांची तुफान प्रतिसाद मिळाला. आणखीन पुढील 4 दिवस म्हणजेच 21 ऑगस्टपर्यंत हा लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू राहणार असल्यानं ग्राहकांचा ओघ अद्यापही सुरूच आहे. रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये ग्राहकांच्या होणाऱ्या गर्दीच्या संभावनेनं रवींद्र वस्त्र निकेतननं जय्यत तयारी केली असून आणखीन काही खास ऑफर्स ग्राहकांना शेवटच्या 4 दिवसात उपलब्ध असणार आहेत.
90 वर्षाच्या पासून ग्राहकांची विश्वासार्हता टिकून उच्च गुणवत्तेचे दर्जेदार कपडे ग्राहकांना कमी किमतीत उपलब्ध करून देण्याचा हा प्रवास रवींद्र वस्त्र निकेतनने अविरतपणे सुरू ठेवलाय. दर्जेदार वस्त्रे, उच्च गुणवत्ता, असंख्य व्हरायटी व खिशाला परवडणाऱ्या किमतीमुळे नेहमीच रवींद्र वस्त्र निकेतनकडे ग्राहकांचा ओढ वाढतोय. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटकातील ग्राहकांचाही ओघ रवींद्र वस्त्र निकेतनला असतो. यामुळे रवींद्र वस्त्र निकेतननं अनेक शहरांमध्ये आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. या शाखांनाही ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. सध्या रक्षाबंधन सेलमुळं यामध्ये आणखीनच भर पडलेली असून जरी सेल असला तरीही असंख्य व्हरायटी व दर्जेदार वस्त्रांनी वस्त्र निकेतनचं दालन भरलंय. रक्षाबंधन सेल सुरू झाल्यापासून अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी मनसोक्त खरेदी केली. सेलमुळं मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आलं. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतननं त्यांच्या वतीनं स्टाफच्या संख्येमध्येही वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र नवनवीन व्हरायटीची वस्त्रे पाहायला मिळत असल्यानं ग्राहकही मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत आहेत. अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनासाठी सुवर्णसंधी असल्यानं ग्राहकांचा मोठा कल आज रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखेमध्ये दिसून आला. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचे ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आलं. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतननं आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्वच शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. 9 ऑगस्टपासून 21 ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू राहणार असून केवळ 4 दिवस मनसोक्त खरेदीसाठी ग्राहक मोठ्या संख्येने भेट देत आहेत. सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.